Audio Jungle.
नमो बुद्धाय. सविनय जय भीम. माझ्या आजच्या भाषणाचा विषय आहे, जो बावीस प्रतिज्ञा पाळतो तो धम्म पाळतो. खरं तर भगवान बुद्धांचा धम्म या भारतभूमीत जन्माला आला. कालांतराने लोप पावल्यानंतर अनेक धर्माच्या त्रासाला पीडित झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बुद्ध धम्म दिलेला आहे आणि धम्मदीक्षा त्यांनी स्वतः घेतली आणि तुम्हा आम्हा सर्वांना दिलेली आहे. परंतु आज परिस्थिती अशी दिसते, बाहेरच्या घरात आपण शुद्ध असतो आणि आतल्या घरात बेशुद्ध असतो, अशी अवस्था दरेक बौद्धाची झालेली आहे. मग बाबासाहेबांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा का दिल्या असतील? तसं म्हटलं तर बावीस प्रतिज्ञा दुसरं तिसरं काय नसून बुद्ध धम्म आहे. आता त्या प्रतिज्ञा आपण जर पाहिल्या, त्याचं जर आपण वाचन केलं तर सुरुवातीला ते म्हणतात, मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही. बुद्ध हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा आणि खोडसाळ प्रसार होय असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही, मी पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असले कोणतेही आचरण करणार नाही. मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणांच्या हातून करून घेणार नाही. हे जे आत्तापर्यंतचे आठ भाग आहेत हे भगवान बुद्धांनी सुद्धा पूर्वी सांगितलेले आहेत. कारण त्यांना विचारलं होतं की त्यांनी विचारलं की आपण देव मानता का? त्यावेळेस ते म्हटले की ब्रह्मसायुज्यावर विश्वास हाच मुळाच अधम्म आहे. म्हणजे बुद्धाने जे उत्तर दिले ते बाबासाहेबांनी या आत्ता झालेल्या आठ प्रतिज्ञामध्ये आपण पाहिलेलं आहे.
आता बुद्धाकडे बाबासाहेब वळतात ह्या प्रतिज्ञेतून. सर्व पान प्राणी मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापण्याचा प्रयत्न करीन. मी भगवान बुद्धांनी सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन. मी भगवंतांनी सांगितलेल्या दहा पारामिता पाळीन. मी प्राणी मात्रावर दया करीन आणि त्यांचे लालन पालन करीन. इथपर्यंत बुद्धांचे जे तत्वज्ञान आहे ते समता आणि अष्टांग मार्गाने चांगल्या प्रकारचं जीवन जगणं या प्रतिज्ञेतून आपल्याला दिसेल. दहा ते तेरा प्रतिज्ञावर बाबासाहेब एक सामाजिक समतेचा आणि दया भावनेचा संदेश या प्रतिज्ञेतून देतात. नंतर बुद्धांनी सांगितलेले पंचशील हे पुढे सांगतात. चौदावी प्रतिज्ञा आहे, मी चोरी करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी खोटे बोलणार नाही, मी दारू पिणार नाही. हे जे पंचशील आहे, हे पंचशील भगवान बुद्धांनी दिलेलं आहे, तेच बाबासाहेबांनी धम्मदीक्षेच्या वेळी अधोरेखित केलेलं आहे. पुढे ते म्हणतात, प्रज्ञाशील करुणा या बुद्ध धम्माच्या तीन तत्वाची सांगड घालून मी माझे जीवन घालवेल. खरं तर प्रत्येक माणसाला ज्ञान असतंच, परंतु ज्ञान कसं वापरायचं याची बुद्धी नसते. आणि बुद्ध त्या ठिकाणी प्रज्ञेला ज्ञानाचा कसा उपयोग करायचा ते बाबासाहेब या यातून सांगतात की प्रज्ञा, शील म्हणजे उपासकांनी पाळायचं पंचशील आणि करुणा म्हणजे दयाभाव. प्राणी मात्रावर दयाभाव ठेवणं, प्रज्ञयुक्त राहणं आणि पंचशीलाचं पालन करणं या तीन तत्वाची सांगड घालून मी माझे जीवन घालवेल. ही जी अठरावी प्रतिज्ञा आहे ती फार महत्त्वाची आहे की बाबासाहेब एक आदर्श मानव निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांनी या गोष्टी या बावीस प्रतिज्ञेतून दिलेल्या आहेत. तसंच मी माझ्या जुन्या मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्यमात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करतो आणि बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. पुढे विश्व प्रतिज्ञात म्हणतात की तोच सद्धम्म आहे, अशी माझी खात्री पटलेली आहे. कारण धम्म हा माणसाच्या विकासासाठी असतो, माणसाला अधोगतीकडे नेणारा नसावा. आणि पुढे ते म्हणतात की एकविसाव्या प्रतिज्ञेत माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
आणि बावीसव्या प्रतिज्ञेत इतपर इतपर मी इतपर बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेल अशी प्रतिज्ञा करतो. हे जे एक ते बावीस प्रतिज्ञा आपण जर पाहिल्या तर जुन्या रूढी कर्मकांड हे सोडून बाबासाहेबांनी विज्ञानवादाची कास धरलेली आहे आणि बुद्धाच्या शुद्ध आचरण आचरणसरणीवर आपण चाललं तर नक्कीच आपण विज्ञाननिष्ठ जीवन जगू शकतो आणि बाबासाहेबांनी दिलेला बुद्धाच्या धम्माला आपण चांगल्या प्रकारे वाढवू शकतो. आपल्यातलं कर्मकांड आपण बाजूला काढावं आणि बावीस प्रतिज्ञा पाळून खऱ्या अर्थाने धम्म स्वीकारावा अशी सर्वांना विनंती करून मी महाविषय संपवतो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.